वाई येथील सोनगीरवाडी येथे दारू पीत मस्करी करत असताना झालेल्या वादावादीतून एकाला अमानुषपणे मारहाण करत खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात वाई पोलिसांना यश आले असून या प्रकाराने वाई परिसरात खळबळ माजली आहे. राज अरुण कुमार सिंग, वय वर्ष सव्वीस, राहणार स्वामी समर्थ अपार्टमेंट, तिसरा मजला, जगताप हॉस्पिटल नजीक, मूळ राहणार जसवली, तालुका महानंदापूर, राज्य बिहार असे मृताचे नाव आहे. वाई शहरातील सोनगीरवाडी येथील बाभळवनात राज अरुण कुमार सिंग आणि त्याचे मित्र प्रणीत दीपक गायकवाड, शाकीर शहाबुद्दीन खान, विनोद साळुंके हे दारू पीत बसले होते. यावेळी शाकीर, राज आणि प्रणीत यांच्यामध्ये चेष्टा मस्करीतून वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि त्यातच रागाच्या भरात प्रणीत याने राज याच्या डोक्यात बियरच्या दोन बाटल्या फोडल्या. तसेच शाकीर व प्रणीत यांनी मिळून बांबूने राज याला जबर मारहाण केली. विनोद याने भांडणे सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही मारहाण करण्यात आली. या मारहाणीत राज रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडला होता. त्यानंतर प्रणीत व शाकीर या दोघांनी तेथून दुचाकीवरून धूम ठोकली. घडलेला प्रकार विनोद याने राजचा भाऊ अश्विन सिंग याला फोन करून सांगितला. त्यानंतर अश्विन याने घटनास्थळावर जाऊन राज याला अँब्युलन्समधून ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी प्रणीत गायकवाड व शाकीर खान यांनी राज सिंग याला जबर मारहाण करत त्याचा अमानुष खून करून पळून गेल्याची तक्रार अश्विन सिंग याने वाई पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार परिवीक्षाधीन डीवायएसपी श्याम पाणेगावकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी यांनी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास वाईचे डीबी प्रमुख असलेले सुधीर वाळुंज, हवालदार मदन वरखडे, प्रसाद दुदुस्कर, श्रावण राठोड, हेमंत शिंदे, विशाल शिंदे, धीरज नेवसे, विशाल येवले, राम कोळी, नितीन कदम, रुपेश जाधव, गौतम दाभाडे व डीबीच्या पथकाला मार्गदर्शन करून वाई शहरातून बाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर सापळे लावण्याचे आदेश दिले. वरिष्ठांच्या या सूचनेनुसार या पथकांनी मांढरदेव घाट, परखंदी घाट अशा ठिकाणचे डोंगररांगा रात्रभर पिंजून काढल्या, पण संशयित काही हाताला लागले नव्हते. पहाटे घाटात फिरायला येणाऱ्या लोकांना सुधीर वाळुंज यांनी आरोपीचे फोटो दाखवले असता ते परखंदी घाटाने गेले असल्याचे समजले. अखेर या टीमने डोंगर रांगांमधून लपून बसलेल्या या आरोपींना अथक परिश्रम घेऊन संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांनी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वाईच्या डीबी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. अधिक तपास वाई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल गवळी करत आहेत.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुमारे अडीच वाजताच्या सुमारास वाई पोलीस स्टेशन येथे खबर प्राप्त झाली की आंबेडकर नगर येथे एका युवकाचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने वाई पोलीस स्टेशनचे सर्व तपास अधिकारी तसेच डीबीचे पथक तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन सदर आरोपी हा मयत राज अरुण कुमार सिंग असून तो त्याच्या मित्रासोबत तिथे दारूची पार्टी करत असताना वा झालेल्या वादातून त्याच्या डोक्यामध्ये लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून झाल्याचे पोलिसांनी तपासात निष्पन्न केले. त्या अनुषंगाने सी सी टी व्ही तसेच तांत्रिक विश्लेषण करून सदरचे आरोपी नामे प्रणित गायकवाड व शाकीर खान, दोघे राहणार सोनगीरवाडी, हे परखंदी घाटातून पळून जात असल्याची गोपनीय तसेच तांत्रिक विश्लेषणाची माहिती याचा अभ्यास करून डीबी पथकाचे दोन वेगवेगळी पथकं तयार करून सदर आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. तसेच सदर आरोपींना माननीय न्यायालयात सादर केले असता त्यांना पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली असून याबाबत अधिकचा तपास सुरू आहे.